नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. उपवास स्पेशल क्रिस्पी असे साबुदाणा आपण वडे करणार आहोत, ते पण डीप फ्राय करता. तुम्ही इथे बघू शकतात किती क्रिस्पी असे वडे झालेले आहेत आणि मधून परफेक्ट असे शिजलेले आहेत. शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतले आप्पे पात्र आणि त्याला व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. साबुदाणा रात्रभर व्यवस्थित पाण्यात भिजून घेतला होता. आता त्यामध्ये मी टाकत आहे उकडलेला बटाटा, जो मी अशा प्रकारे किसून घेणार आहे. इथे टोटल एक वाटी साबुदाणा होता आणि एकच बटाटा इथे वापरलेला आहे. जास्त क्वांटिटीत असेल तर उकडलेला बटाटा पण जास्त वापरायचा आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट, चवीनुसार मीठ. तुम्ही जर अद्रक खात नसाल तर तुम्ही स्किप पण करू शकतात. मी भरपूर टाकणार आहे कारण थोडे तिखटच हे वडे छान लागतात. शेंगदाण्याचा कूट आणि बिना पाणी टाकता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं साईडला आपण ठेवणार आहोत. वड्यांचं मिश्रण परफेक्ट रेडी झालेलं आहे. तर हाताने अशा प्रकारे छोटे छोटे बॉल करणार आहोत. सेम जर तुम्हाला हे डीप फ्राय करायचे असेल तर अशाच प्रकारे चपटे वडे करून त्याला डीप फ्राय करायचे आहेत. तर साबुदाणा वड्याची क्रिस्पी रेसिपी पण तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल, ती पण डीप फ्राय केलेली. तर अशा प्रकारे मी बॉल करून घेते. ताप्या पत्राला तेल लावलं होतं, त्यामध्ये मी असे वडे ठेवून घेणार आहे आणि अगदी कमी तेलात तुम्ही बघू शकतात खूप कमी तेल इथे लावलेलं होतं. वरतून थोडंसं तेल सोडणार आहे, साधारणतः एक ते दोन चमचे, आणि ह्यामध्ये छान आपले क्रिस्पी वडे फ्राय होतात. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मस्तपैकी हे वाफेवर आपण आता शिजून घेऊयात. आता एका साईडने वडे फ्राय झाले की मी दुसऱ्या बाजूने पण पलटून घेणार आहे आणि असे अलटून पलटून छान क्रिस्पी होईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वडे आपण एक सात ते आठ मिनटं शालो फ्राय करून घेऊयात. बघा बघा.
तर छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी वडे मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. इथे क्रिस्पी वडे रेडी झाले आहेत. तुम्ही दह्याबरोबर, हिरव्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर ही रेसिपी खाऊ शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.